Mumbai तले रस्ते आणि फुटपाथवरील फेरीवाल्यांच्या अतिक्रमणावरून हायकोर्टानं बीएमसी तसंच राज्य सरकारला फटकारलंय. शहरात कोणी व्हीव्हीआयपी येणार असेल तेव्हाच फुटपाथवरील फेरीवाल्यांना तातडीनं हटवता, मात्र इतर दिवशी कुठलीही कारवाई का केली जात नाही अशा शब्दांमध्ये खंडपीठानं प्रशासनाला सुनावलंय. एवढंच नाही तर स्वच्छ आणि मोकळ्या फुटपाथवरून चालणं हा व्यक्तीचा मूलभूत अधिकार आहे. बीएमसी आणि राज्य सरकार त्यासाठी बांधील असल्याची आठवण हायकोर्टानं करून दिलेली आहे. महत्त्वाची बातमी आहे, Mumbai तल्या फुटपाथवरचं अतिक्रमण हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. Mumbai तले रस्ते आणि फुटपाथवरच्या फेरीवाल्यांच्या अतिक्रमणावरून आता हायकोर्टानं बीएमसी आणि राज्य सरकारलाही फटकारलंय. शहरामध्ये कोणी व्हीआयपी येणार असेल तेव्हाच फुटपाथवर स्वच्छता केली जाते, फेरीवाल्यांना हटवलं जातं, मात्र इतर दिवशी ही कारवाई का केली जात नाही अशा शब्दांमध्ये खंडपीठानं प्रशासनाला सुनावलेलं आहे. तर कोर्ट काय म्हणालं पाहूया. पंतप्रधान किंवा व्हीव्हीआयपी येतात तेव्हा रस्ते आणि फुटपाथ तातडीनं मोकळे करण्यात येतात. व्हीव्हीआयपी परत जाईपर्यंत रस्ते फुटपाथ मोकळे असतात, ते कसं काय शक्य करता? सामान्यांसाठी फुटपाथ का मोकळे करत नाही? कोर्टानं हा प्रश्न विचारलाय प्रशासनाला, Mumbai महापालिका आणि राज्य सरकारला. मोकळे फुटपाथ आणि चालण्यासाठी सुरक्षित जागा हा नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे.
Zee 24 taas.